नमस्कार मित्र हो, आज 12 जून 2025 आणि हा इथं हळदीचा प्लॉट आहे. आपण भैयाचा परिचय घेऊ. भैया, तुमचा परिचय द्या.
सुनील नागनाथ सौराते.
सौराते. 17वा दिवस आहे हे प्रोडक्ट वापरून, लक्षात घ्या. मग तुमचा मामा आता गेल्या वर्षी पण हळद होती, त्याच्या पलीकडे तुम्ही लहानपणापासून हळदी करता येते. हा एरिया पूर्ण हळदीचा बेल्ट आहे. तर काय वेगळं वेगळं काय वाटतंय?
वेगळं बरंच हे मुळीमध्ये फरक वाटतंय. पोंग्यामध्ये ह्या जाडी जाडी आहे पुन्हा.
जाडी. मुळाची लांबी.
मुळाची लांबी भरपूर झाली.
आहे ना? बर.
डेट टाईट म्हणजे कडक असल्याने.
बर, हा.
हा, टाईट.
काय म्हणजे जाडी चांगली आहे.
हा, जाडी चांगली.
निबळटपणा नाही.
हा.
म्हणजे असं लूजपणा नाही.
लूचपणा नाही. हा.
आणि कलर कसा आहे? पांढरा मुळा?
हा, पांढऱ्या सोबत मुळा.
कुठला रोग?
नाही नाही, पांढऱ्या शुभ्र शुभ्र मुळे आता.
हा, कुठलाही रोग वगैरे त्याला नाही.
नाही.
हा, तर सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे.